राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
मूर्ती देखील या ठिकाणी प्रदान केली जाते, दिली जाते. खूप खूप धन्यवाद साहेब.
काढला तर आमची ताकद साहेब नक्की कमी होईल. त्यासाठी आमची विनंती आहे तुम्हाला की असाच आपण आमच्यावर आशीर्वाद. कर्जत खालापूर पूर्वीपासून तुमचा प्रेम आहे, आतापर्यंत जो प्रेम आहे ताईचा आहे, तुमचा आहे, भाईचा आहे. मी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी.
मनातील भावना निश्चितच या ठिकाणी मांडलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
देवकी खंडूवीर आणि नीलम संजय लोते, लक्ष्मी वाघमारे यांना सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. सी मिलिंद मुंडे, बालीताई काटकरी, दर्शन पवार या सर्व पंचायत ठाणे नावे सरपंचपदी सोनाली विठोबा भद्रिके, ग्रामपंचायत ललिता प्रभाकर जाधव, आत्करगाव ग्रुप ग्रामपंचायत मधून अविनाश दत्ता.
अठ्ठेचाळीस जागा महायुती म्हणून शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इतर सर्व आमचे बारा घटक पक्ष आम्ही एका ताकदीने त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. जागा वाटपाच्या संदर्भामध्ये प्राथमिक चर्चेसाठी कदाचित याच महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा, बावनकुळे साहेब, मी आणि घटक पक्षाचे काही प्रमुख आम्ही एकत्रितपणाने बसू आणि या संदर्भातला निर्णय देश पातळीवरती अमितभाई शाह, केंद्रीय गृहमंत्री आहेत, यांच्या स्तरावरती त्या ठिकाणी होईल. निर्विवादपणाने एक बाब आम्ही महायुती म्हणून ठरवलेली आहे, पंचेचाळीस प्लस या जागा या Maharashtra मध्ये निवडून आणण्याचा हा निर्धार आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणाने काम करत असताना काँग्रेस पक्षाला जनाधार हा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिला. या मतदारसंघामध्ये सुद्धा पक्षाची ताकद खूप मोठी आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली जो निर्णय सामुदायिकरित्या आम्ही सर्वांनी मिळून घेतला, त्या पाठीमागे ठामपणाने उभा राहण्याचा भूमिका सुधाकरजी घारे, हनुमंतजी पिंगळे आणि माझ्या दोन्ही तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती घेतली. शक्ती या तालुक्यामध्ये पक्षाची आहे. त्या दृष्टिकोनातून आमची पुढची वाटचाल ही त्या पद्धतीने निश्चितपणे राहील. एक असं आहे की सर्व निवडणुका महायुती म्हणून आपण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी सामोरं जाणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका आता लगेचच त्या ठिकाणी येत आहे. नेहमीप्रमाणे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मी निवडणुका लढल्या असल्यामुळे त्यावेळेला केव्हा आचारसंहिता लागते किंवा निवडणुकांच्या तारखा काय असतात, दोन निवडणुकीच्या आधारे त्या ठिकाणी माहिती आहे. लवकरच लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर होणार असल्यामुळे महायुती म्हणून आम्ही सर्वांनी मिळून पूर्ण क्षमतेने या निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने देशाची गौरवशाली वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे, पुन्हा एकदा देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार आणण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. आमच्या सर्वांचं प्राधान्य ही लोकसभेची निवडणूक आहे.